कापून बघते मी. काय सुंदर असा केक झालाय बघा गव्हाच्या पिठाचा आणि पिकलेल्या केळीचा. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. घरात दोन तीन दिवस झालं केळी आणलेली होती बघा, जरा पिकली आहेत जास्त, खाल्ली जात नाहीत. थोडा वेळ जरा या केळ्याकडे बघून विचार केला काय करू याचं, खाल्ली तर जाणार नाहीत आणि टाकूनही देता येत नाहीत. बघा किती छान केळीत मोठी मोठी, पण ती जरा पिकली. चला तर आपण आता या घरच्या साहित्याचं या केळ्याचं काहीतरी बनवूया. घरात सगळं साहित्य तर असतंच आपल्या. चला दाखवते तुम्हाला. आधी केळी सोलून चिरून घेते मी. हे बघा, केळी सगळी सगळी सोलून घेतली मी. आता मी काय घेते दाखवते तुम्हाला. ही एक वाटी गव्हाचं पीठ घेते. हे दोन चमचे मैदा आहे, मैदा जास्त घेणार नाही आहे. मैदा घेतला आहे तितकाच रवा घेणार आहे मी, नंतर दाखवते. ही थोडीशी टुटी फ्रुटी, थोडी काजू बदाम आहेत. आधी मी रवा मैदा हे मिक्सरमधून काढून घेते, केळी पण त्यात टाकून मिक्सरमधून काढून घेते. रवा घेतला. हे बघा, हा रवा मैदा आधी मिक्सरमधून काढून घेतला. आता ती केळी पण मी ह्यात चिरून टाकते. सगळी केळी चिरून घेते ह्यात मी आणि परत मिक्सरमधून काढून घेते. हे बघा, आता ही केळी पण मी मिक्सरमधून काढून घेतली. आता हे गव्हाचं पीठ घालून मी सगळं एकजीव करून घेते. मिक्सरचं भांडं पण पुसून घ्यावं लागेल, हे चांगलं पुसून घेते मी. परत सगळं एक मिक्सरच्या भांड्यात मी परत घालून घेते. ह्यात मी घालते अर्धी वाटी दही, अर्धा चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा. ह्यात अजिबात पाणी नाही घालायचे, वाटलं तर थोडंसं दूध घालायचं आहे. बघा, अर्धा चमचा बेकिंग पावडर घातली, अर्धा चमचा बेकिंग सोडा घालते. कणभर मीठ घालायचं, आपण तसे गोडाच्या पदार्थात मीठ घालतोच. परत एकदा मिक्सरमधून फिरवून घेते मी. आणि ह्या कुकरच्या डब्याला मी थोडंसं आतून तेल लावलं आहे आणि बटर पेपर त्या साईजचा असा कापून घेतला आहे. बघा, हे बघा, हा बटर पेपर कापून घेतला आहे. याला पण थोडंसं तेल किंवा तूप लावायचं. ह्यात पण थोडंसं मी तेल घालते, दोन चमचे पोहे खायचे दोन चमचे तेल घालते मी. तेल घातलं. आता परत मिक्सरमधून फिरवून घेते मी हे, म्हणजे सगळं एकजीव होईल. परत मिक्सरमधून काढून घेतलं मी. ह्या डब्याला वरनं पण बटर पेपरला पण तेल लावून घेतले. आता परत आपण ह्या पेल्यात पेलाभर दूध घालू, पण त्यात थोडासा मी रंग घालणार आहे दुधामध्येच. हे बघा, हे एवढं दूध घालते परत मी त्यात. परत चांगलं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून घेतलं. आता मी या डब्यामध्ये बघा थोडीशी खाली काजू बदाम आणि थोडीशी टुटी फ्रुटी घालते. ही टुटी फ्रुटी घरात केलेली आहे मी. इकडे मी कुकरमध्ये पाणी पण उकळायला ठेवलं आहे. हे आता ह्यात घालून घेते मी सगळं. उरलेलं पण काढून घेते आता. वर पण थोडं काजू बदाम आणि टुटी फ्रुटी टाकून घेतली. आता हे कुकरमध्ये ठेवते मी. पाण्याला उकळी आली, ठेवून देते.
हे बघा, हे ठेवलं. डबा वाकडा झाला होता, तो सरळ केला मी. आता झाकण लावते त्याचं मी. शिट्टी काढून घ्यायची, पण शिट्टी काढून एक वीस पंचवीस मिनिट मिनटं ठेवते मी. पंचवीस तीस मिनटं झाली, कुकर उघडून बघू आता. जरा थोडा गार पण होऊ दिला. खाली घेते काढून मी. बघते आता निघतोय का. तुम्ही बघितलं असेल आपण ह्यात कणभरही साखर गूळ काहीही घातलेलं नाही आहे, कारण पिकलेली केळी आधीच भरपूर गोड असतात. मस्त असा निघालाय. बटर पेपर काढते मी त्याच्यावरचा. असा छान असा आपला पिकलेल्या केळीचा केक, अगदी पूर्ण शुगर फ्री. आपण कणभर गूळ साखर घातलेली नाही आहे त्यात. शिवाय गव्हाचं पीठ, थोडासा मैदा, थोडासा रवा वापरलेला आहे. बघा कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.